नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. साडेसाती काय आहे, ती खरंच इतकी भयानक आहे का की तिच्यात काही फायदेही दडलेले आहेत, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिचे उपाय काय आहेत. चला तर मग सुरू करूया. तर मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, आपण आज चर्चा करणार आहोत साडेसाती या विषयावर. हा शब्द ऐकताच अनेकांच्या मनात धास्ती निर्माण होते, पण नेमकं हे काय आहे, कधी सुरू होतं, का होतं आणि त्यामागचं गूढ काय आहे हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. चला तर मग सविस्तर पाहूया साडेसाती म्हणजे काय. ज्योतिषशास्त्रानुसार शनिग्रह जेव्हा आपल्या जन्मकुंडलीतील चंद्र राशीच्या 12व्या भावात प्रवेश करतो तेव्हा साडेसातीचा प्रारंभ होतो. शनी एका राशीत साधारण 2 वर्ष 6 महिने राहतो. तो जेव्हा चंद्र राशीच्या 12व्या पहिल्या आणि दुसऱ्या भावातून प्रवास करतो तेव्हा त्याचा एकूण कालावधी मिळून साधारण 7 वर्ष 6 महिने होतो. म्हणून या कालखंडाला साडेसाती म्हणजेच 7.5 वर्षाचा काळ असं नाव दिलं गेलं आहे. चंद्र आपलं मन, भावना, विचार, मानसिक स्थिती आणि सुखदुःख याचं प्रतीक आहे आणि शनी न्याय, कर्म, शिस्त, संयम, तपस्या, जबाबदारी आणि जीवनातील कठोर वास्तवाचं प्रतीक आहे. जेव्हा शनी चंद्रावर प्रभाव टाकतो तेव्हा मन, भावना आणि मानसिक जगावर थेट परिणाम होतो. म्हणूनच लोकांना या काळात ताण, भीती, अस्वस्थता किंवा अडचणी अधिक जाणवतात. साडेसातीचा प्रवास कसा होतो? तर पहिला टप्पा हा चंद्र राशीचा 12व्या भावातून शनी जातो. या काळात व्यक्तीला मानसिक ताण, खर्च वाढणे, स्थलांतर किंवा नोकरीत बदल अनुभवायला मिळतो. पण हे सगळं बदल माणसाला नवी दिशा दाखवण्यासाठी घडतं. दुसरा टप्पा, शनी थेट चंद्र राशीवर येतो. हा सर्वात संवेदनशील टप्पा मानला जातो. मनस्थिती अस्थिर होऊ शकते, भावनिक निर्णय चुकीचे होऊ शकतात. पण हा काळ स्वतःची खरी ओळख, जीवनाचे वास्तव आणि आध्यात्मिक वाढ घडवतो. तिसरा टप्पा आहे शनी चंद्र राशीच्या दुसऱ्या भावात जातो. म्हणजे कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढतात, आर्थिक व्यवहार, संपत्ती, बोलण्याची पद्धत यावर परिणाम होतो. पण जर संयम ठेवला तर या काळात आर्थिक स्थैर्यही मिळू शकतं. चौथा आहे लोकांमध्ये असलेले गैरसमज. साडेसाती म्हटलं की लोक लगेच म्हणतात, अरे रे, आता 7 वर्ष फक्त दुःख, अपयश आणि संकट येणार. पण सत्य हे आहे की साडेसाती म्हणजे शिक्षा देण्याचा काळ नसून शहाणपण शिकवण्याचा काळ आहे. ज्याने चुकीची कर्म केले आहेत त्याला शिक्षा होते, पण ज्याने प्रामाणिकपणे कष्ट केले आहेत त्याला शनी दुहेरी फळ देतो. शनीचा खरा अर्थ काय आहे? तर भारतीय पुराणांमध्ये शनिदेवाला कर्मफलदाता म्हटले आहे. म्हणजेच शनिदेव आपल्या कर्माची परतफेड करतो. वाईट कर्म असेल तर शिक्षा, चांगले कर्म असेल तर बक्षीस.
शनीदेवाला नेहमी क्रूर ग्रह मानलं जातं, पण खरं म्हणजे तो न्यायप्रिय गुरु आहे. आणि जसा शाळेतला कठोर शिक्षक चुकीवर शिक्षा देतो, तसाच शनी माणसाला सुधारतो. ऐतिहासिक व पौराणिक उदाहरणं पाहूया. रामायणात हनुमानजींनी शनिदेवाला आपल्या शेपटीने गुंडाळून त्रास दिला. त्यामुळे शनिदेव प्रसन्न होऊन म्हणाले की जो कोणी हनुमानाची उपासना करेल त्याला माझे दुष्परिणाम भोगावे लागणार नाहीत. अनेक संत महात्मे आणि महान व्यक्तींनी साडेसातीमध्ये आध्यात्मिक उंची गाठली आहे. काही राजे, राजकारणी आणि कलाकारांनी हाच काळ आयुष्याचा सुवर्णकाळ बनवला आहे. साडेसातीतील अनुभव. लोक म्हणतात काहींना नोकरी गमवावी लागली, काहींना मोठं कर्ज आलं, काहींना थोड्या आरोग्याच्या समस्या आल्या. पण दुसऱ्या बाजूला काहींनी नवा व्यवसाय सुरू करून यश मिळवलं, काहींना नवीन नोकरी, नवं घर, नवं सुख मिळालं. म्हणजेच साडेसातीचा परिणाम व्यक्तीच्या कर्मानुसार बदलतो. आता साडेसातीमागचा खरा हेतू काय आहे? तर आपलं आयुष्य योग्य मार्गावर नेणं, चुकीच्या सवयी, वाईट प्रवृत्ती सोडायला भाग पाडणं, मेहनतीचं महत्त्व शिकवणं, अध्यात्माकडे वळवणं आणि संयम, सहनशीलता आणि जबाबदारी अंगी भरणं. साडेसातीला घाबरण्याची गरज का नाही? तर कारण हा नैसर्गिक ग्रह संक्रमण आहे. प्रत्येकालाच आयुष्यात एक दोनदा साडेसाती येते. योग्य आचार, प्रामाणिक परिश्रम आणि भक्ती केली तर शनी महाराज आपल्याला शिक्षा न देता आशीर्वाद देतो. तर मित्रांनो, साडेसाती म्हणजे भूत नाही, ती एक काळाची परीक्षा आहे. जसं एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षा द्यावी लागते, तसं अभ्यास केला असेल तर ती भीतीदायक वाटत नाही, उलट यश देऊन जाते. त्याचप्रमाणे जर आपण प्रामाणिक, मेहनती आणि सत्कर्मी असू तर साडेसाती आपल्याला यश, समाधान आणि आध्यात्मिक प्रगती नक्कीच देईल. म्हणून साडेसातीला घाबरू नका, ती समजून घ्या, स्वीकारा आणि योग्य उपायांसह जीवन सुंदर बनवा. दुसरं आहे, साडेसाती खरंच भयानक आहे का? तर मंडळी, आपण सर्वजण साडेसातीचा उल्लेख केला की लगेच घाबरतो. अरे रे, आता 7 वर्ष आयुष्य नरकासारखं होणार. पण खरंच साडेसाती एवढी भयानक आहे का, की लोकांच्या चुकीच्या समजुतीमुळे ती अधिक भयानक वाटते? आज आपण या प्रश्नाचं उत्तर शोधूया. साडेसातीची भीती का वाटते? तर आपल्या समाजात लहानपणापासूनच आपल्याला सांगितलं जातं की साडेसाती आली की सगळं बिघडतं, आयुष्य उद्ध्वस्त होतं. त्यामुळे मनात भीतीचं बीज आधीच पेरलं जातं. कोणी नोकरी गमावली, कोणी कर्जात बुडाला, कुणाला कौटुंबिक कलह झाला, लगेच लोक म्हणतात, अरे त्याची साडेसाती सुरू आहे म्हणून असं झालं. पण सत्य हे आहे की जीवनात चढ उतार नेहमीच येतात. प्रत्येक गोष्ट साडेसातीवर ढकलणं योग्य नाही.
नंतर शनीचा आपण खरा स्वभाव पाहूया. शनीला नेहमी क्रूर ग्रह असं म्हटलं जातं, पण खरं म्हणजे ते न्यायप्रिय गुरु आहेत. ते वाईट कर्म करणाऱ्याला शिक्षा करतात, पण चांगलं करणाऱ्याला प्रचंड यशही देतात. शनी या कर्माचा कारभारी आहे, म्हणजे आपण जे पेरतो तेच आपल्याला उगवून मिळतं. त्यामुळे भीती वाटण्याऐवजी आपल्याला आत्मपरीक्षण करायला हवं. आपण कुठे चुकीचं वागलो? आपण कुणाचा अन्याय केला का? आपण मेहनत टाळली का? आता शनी बरोबर परीक्षा असं आपण म्हणतो. तर विद्यार्थ्याने जर अभ्यास केला असेल तर परीक्षा भीतीदायक वाटत नाही, पण जर अभ्यासच केला नसेल तर परीक्षा म्हणजे शिक्षा वाटते. अगदी तसंच साडेसातीचं आहे. हा काळ म्हणजे शनीने घेतलेली परीक्षा. ज्याने मेहनत, प्रामाणिकपणा आणि चांगलं वागणूक जोपासली आहे त्याला शनी महाराज बक्षीस देतो. ज्याने आळस, खोटेपणा, अन्याय, स्वार्थ हे वर्तन केलं आहे त्याला शनी महाराज कठोर शिक्षा देतो. लोकांमधील चुकीच्या समजुती पाहूया. साडेसाती म्हणजे फक्त दुःख हे चुकीचं आहे. साडेसातीमध्येही अधिक लोकांना प्रगती, कीर्ती आणि यश मिळालं आहे. शनी वाईट ग्रह आहे का? तर हे चुकीचं आहे. शनी हा न्यायाधीश आहे, तो फक्त कर्माचं फळ देतो. साडेसाती आली की सर्व नातं तुटतात असं म्हणतात, हे सुद्धा चुकीचं आहे. जर आपण संयम, प्रामाणिकपणा आणि समजूतदारपणा दाखवला तर नातेसंबंध अधिक घट्ट होतात. खरं तर काय घडतं तर साडेसातीमध्ये माणसाला स्वतःला आरशात बघायला भाग पाडलं जातं. आपण केलेल्या चुकांचं, वाईट सवयींचं, आळशीपणाचं परिणाम आपल्याला दिसायला लागतो. हे पाहून माणूस बदलतो, सुधारतो आणि आयुष्याला नवी दिशा देतो. म्हणजेच साडेसाती भयानक नसून स्वतःचं पुनर्निर्माण करण्याची संधी आहे. उदाहरण पाहूया. अभ्यासक विद्यार्थी. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला परीक्षा सोपी वाटते, अभ्यास न करणाऱ्या विद्यार्थ्याला ती भयानक वाटते. हेच साडेसातीसाठी लागू आहे. शेतकरी. मेहनतीने शेतात पीक लावणारा शेतकरी शेवटी सोन्यासारखं धान्य मिळवतो. आळशी शेतकऱ्याला मात्र काहीच मिळत नाही. आता महापुरुषांचे जीवन. अनेक महापुरुषांनी, संतांनी आणि उद्योजकांनी साडेसातीमध्येच मोठं यश मिळवलं आहे, कारण त्यांनी आव्हानांना घाबरून न जाता मेहनतीचा मार्ग स्वीकारला आहे. साडेसातीचे सकारात्मक परिणाम काय आहेत? तर माणसाला जबाबदारी शिकवते, जीवनाकडे गंभीरपणे पाहायला लावते, आळशीपणा आणि वाईट सवयी सोडायला भाग पाडते, आध्यात्मिककडे नेते, संयम, धैर्य आणि मेहनतीचं महत्त्व पटवून देते. हे सारे गुण आयुष्यभर आपल्याला उपयोगी पडतात. आता भीती कशी दूर करावी? तर सतत भीती बाळगणं ही सर्वात मोठी चूक आहे. त्याऐवजी प्रामाणिक परिश्रम, चांगले विचार, सत्कर्म, दानधर्म, देवभक्ती हे गुण अंगी बाळगले तर साडेसाती कधीच भयानक वाटत नाही. आता खरा दृष्टिकोन काय आहे? तर साडेसातीला आपण शत्रू समजतो, पण खरं म्हणजे ती आपली खरी गुरु आहे.
ती आपल्याला जीवनाचे धडे शिकवते, योग्य मार्ग दाखवते आणि आपल्याला कठोर परिश्रमाच्या माध्यमातून खऱ्या यशाकडे घेऊन जाते. तर साडेसाती ही शिक्षा नाही, ती एक परीक्षा आहे. ज्याने चांगलं जीवन जगलं आहे त्याला शनी कृपा करतो, तर चुकीचं वागणाऱ्याला सुधारतो. म्हणून मंडळी, साडेसातीला घाबरण्यापेक्षा तिला समजून घ्या, स्वीकारा आणि तिला एक संधी म्हणून बघा. कारण भीतीने काही होत नाही, पण आत्मविश्वास, मेहनत आणि श्रद्धेने आपण कोणत्याही काळावर मात करू शकतो. तिसरा आहे साडेसातीचे फायदे. मंडळी, आपण आधी पाहिलं की साडेसाती म्हणजे काय आणि ती खरंच भयानक आहे का? आता आपण आज एका वेगळ्याच कोनातून या काळाकडे बघणार आहोत. लोक साडेसाती म्हटली की फक्त त्रास, संकट आणि दुःख असं समजतात, पण खरं सांगायचं झालं तर या काळात आपण प्रचंड फायदेही आहेत. चला तर मग पाहूया साडेसाती आपल्याला कोणते फायदे देते. शिस्त व संयमाची देणगी. शनी हा शिस्तप्रिय ग्रह आहे. साडेसातीमध्ये जीवनात बऱ्याच अडचणी येतात, पण ह्याच अडचणी आपल्याला शिस्त लावतात. वेळेचं महत्त्व, नियोजन, कष्ट करण्याची सवय हे सर्व या काळात निर्माण होतं. उदाहरण पाहूया. एखाद्या व्यक्तीला नोकरीत वारंवार त्रास होत असेल तर तो आपोआप वेळेत काम करायला, जबाबदारी घ्यायला शिकतो. हा बदल आयुष्यभरासाठी फायदेशीर ठरतो. दुसरं आहे आत्मपरीक्षण आणि सुधारणेची संधी. साडेसाती म्हणजे आत्मपरीक्षणाचा काळ. या काळात माणूस स्वतःच्या चुका, वाईट सवयी आणि अपूर्णता ओळखतो. तो स्वतःला सुधारतो आणि नवं जीवन सुरू करतो. उदाहरण पाहूया. ज्याला जुगार, मद्यपान, वाईट संगती यामुळे नुकसान झालं आहे, तो या काळात धडा शिकून त्या सवयी कायमचं सोडतो. हीच खरी देणगी आहे. आता कर्मफळाची जाणीव. शनी हा कर्मफलदाता आहे. साडेसातीमध्ये माणूस समजतो की जे कर्म करतो त्याचे फळ मला भोगावेच लागते. त्यामुळे पुढे वाईट कर्म करण्याची भीती वाटते आणि चांगल्या कर्माकडे ओढा वाढतो. हे जसं मुलाला लहानपणी शिकवलं की आग स्पर्शली की भाजतं, तसं एकदा भाजल्यावर तो पुन्हा चूक करत नाही. मेहनतीची सवय आणि यश. साडेसातीमध्ये आळशी माणूस फार त्रास सहन करतो, पण मेहनती माणूस मोठं यश मिळवतो. कारण शनी मेहनत करणाऱ्याला दुहेरी फळ देतो. अनेक उद्योजक, कलाकार आणि संतांनी हाच काळ प्रगतीसाठी वापरला आहे. काहींनी नवी कंपनी सुरू केली, काहींनी कलाक्षेत्रात यश मिळवलं, काहींनी अध्यात्मात उंची गाठली. आता आध्यात्मिक वाढ म्हणजे साडेसातीमध्ये माणसाला अनेकदा एकटेपणा, दुःख आणि अडचणी जाणवतात. या काळात तो देवाकडे वळतो. ध्यान, जप, साधना आणि प्रार्थना यामध्ये रस वाढतो. त्यामुळे त्याचा आध्यात्मिक स्तर उंचावतो. उदाहरण बघूया. एखादा सामान्य भक्त या काळात हनुमान चालिसा, शनिस्तोत्र, सुंदरकांड यांचा अभ्यास सुरू करतो. त्याला मानसिक शांतता आणि आध्यात्मिक समाधान मिळतं. तो तसंच पुढे ते वाचणे, ते पाठ चालू ठेवतो, कारण त्याला त्याचा फायदा जाणवतो. जबाबदारीची जाणीव. साडेसाती म्हणजे जबाबदाऱ्या वाढण्याचा काळ. कुटुंब, पैसा, समाज, नातेसंबंध या सगळ्यांमध्ये आपल्यावर जबाबदारी येते. ही जबाबदारी आपल्याला परिपक्व बनवते. एखादा मुलगा जो आळशी आणि निष्काळजी असतो तो साडेसातीमध्ये घरची जबाबदारी घेतो आणि आयुष्याला योग्य दिशा देतो. जीवनातील धडे म्हणजे आपल्याला संयम शिकवते, सहनशीलता, प्रामाणिकपणा, सत्यनिष्ठा आणि करुणा हे सर्व गुण साडेसाती आपल्याला शिकवते. हे गुण आयुष्यभरासाठी अमूल्य ठरतात. जसं लोखंडाला तापवून ठोकून आकार दिल्यावर ते धारदार शस्त्र बनतं, तसं माणसाला साडेसाती घडवते. लपलेल्या शक्तींचा शोध आपण घेतो. कधीकधी आपल्यात दडलेल्या क्षमता आपल्यालाच माहीत नसतात, पण साडेसातीच्या आव्हानातून त्या क्षमता बाहेर येतात. माणूस स्वतःला नव्याने शोधतो. एखाद्याला लेखन, गाणं, अध्यापन किंवा उद्योजकतेचं कौशल्य आहे, पण तो ते वापरत नाही. साडेसातीमध्ये आलेल्या अडचणी त्याला त्याचं खरंच कौशल्य जगासमोर आणायला भाग पाडतात. नंतर समाजकारण व दानधर्म. साडेसातीमध्ये लोक दानधर्म, सेवाभाव आणि सामाजिक कार्याकडे वळतात, कारण त्यांना जाणवतं की इतरांची मदत केल्यानेच खरा आनंद मिळतो. गरिबांना अन्न देणं, गरजूंची मदत करणं, समाजकार्यात सहभागी होणं ही कामं या काळात जास्त केली जातात. तर मंडळी, साडेसाती ही फक्त संकट नाही, तर ती आयुष्य बदलणारी संधी आहे. ती आपल्याला शिस्त, संयम, मेहनत, जबाबदारी, भक्ती आणि आत्मपरीक्षण शिकवते. हे सगळे गुण आयुष्यभर आपल्याला यश, समाधान आणि शांती देतात. म्हणून लक्षात ठेवा, साडेसातीला घाबरू नका, तिच्याकडून शिकायला शिका, कारण हाच काळ तुमचं जीवन सुवर्णमय बनवू शकतो. चौथा भाग आहे साडेसातीतील उपाय. तर मंडळी, आपण साडेसाती म्हणजे काय, तिचं महत्त्व आणि फायदे हे सर्व पाहिलं. आता प्रश्न असा आहे, जर हा काळ कठीण असेल तर आपण त्यावर मात कशी करायची? आज आपण पाहूया साडेसातीतील प्रभावी उपाय जे आपलं जीवन सुखकर, सुरक्षित आणि सकारात्मक बनवतात. पहिला आहे शनिदेवाची उपासना. शनिदेव कर्मफलदाता आहेत. त्यांना प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे त्यांची नियमित उपासना. शनिवारी शनिदेवाला काळे तीळ, तेल, काळं वस्त्र अर्पण करावं. याचा फायदा काय होतो तर मानसिक शांती मिळते, कामात अडथळे कमी होतात आणि शनिदेवाची कृपा आपल्याला लाभते. हनुमान भक्ती. शनिदेव हनुमान भक्तावर कधीही रुष्ट होत नाहीत, म्हणून साडेसातीमध्ये हनुमानाची उपासना सर्वोत्तम उपाय आहे. काय करावं? दर मंगळवार व शनिवारी हनुमान चालिसाचं पठण करावं, सुंदरकांड याचं वाचन करावं आणि मंदिरात जाऊन हनुमानाला सिंदूर व तेल अर्पण करावं. फायदा काय आहे तर भीती, अडचणी आणि नकारात्मकता दूर होते, आत्मविश्वास आणि धैर्य वाढतं. दानधर्म आणि सेवा.
शनीदेव गरीब, पीडित आणि दुःखी लोकांच्या मदतीने प्रसन्न होतात. म्हणून शक्य तितक्या प्रमाणात आपण गरीब गरजवंतांना दानधर्म अवश्य करावा. काय दान करावं? तर काळे तीळ, काळे वस्त्र, उडीद, तेल, लोखंडी वस्तू, छत्री इत्यादी आपण, चपला इत्यादी आपण दान करू शकतो. गरिबांना अन्नदान, पाण्याची व्यवस्था, औषधं यांचं आपण दान करू शकतो. फायदा काय? तर नकारात्मक ग्रहबाधा कमी होते, पुण्य वाढतं आणि मानसिक समाधान मिळते. शनिस्तोत्र, शनिमंत्र आणि शनी कवच यांचं वाचन. साडेसातीमध्ये नियमित शनिमंत्राचा जप करावा. ओम शम शनीश्वराय नमः हा सर्वात सोपा व प्रभावी मंत्र आहे. याचं रोज 108 वेळा जप जरूर करावा. शनिस्तोत्र आणि शनी कवचाचं पठणही करावं. यामुळे मन स्थिर होतं, संकटं कमी होतात आणि शनिदेवाची कृपा आपल्याला लाभते. व्रत आणि उपवास. ज्यांना शक्य आहे त्यांनी शनिवारी उपवास करणं अतिशय फायदेशीर मानलं जातं. या दिवशी मीठ किंवा मसाले न घेता साधं अन्न खावं. शनी मंदिरात जाऊन दिवा अवश्य लावावा. फायदा: आत्मसंयम वाढतो, आरोग्य चांगलं राहतं, मानसिक शांती मिळते. सद्वर्तन आणि प्रामाणिकपणा. शनिदेवाला खोटं बोलणं, फसवणूक, अन्याय अजिबात आवडत नाही. म्हणून या काळात प्रामाणिकपणे वागणं हा सर्वोत्तम उपाय आहे. फायदा काय? तर चांगल्या कर्मामुळे शनीची कृपा वाढते, जीवनात अडथळे कमी होतात. नंतर श्रम व मेहनत. शनी हा मेहनतीचा ग्रह आहे. आळशी माणसाला तो शिक्षा करतो, पण मेहनतीला बक्षीस देतो. म्हणून साडेसातीमध्ये कष्ट टाळू नका. फायदा: नोकरीत यश मिळतं, व्यवसायात प्रगती होते आणि आत्मविश्वास वाढतो. नंतर लोखंड, काळं तेल आणि तेल आणि दिव्यांचे उपाय. शनिवारी लोखंडी भांड्यात तेल भरून त्यात आपलं प्रतिबिंब पाहून ते तेल दान करावं. शनी मंदिरात तेलाचा दिवा जरूर लावावा. फायदा काय आहे? तर शनीची पीडा कमी होते, नकारात्मक शक्ती दूर होतात. नंतर आहे पक्ष्यांना आणि प्राण्यांना अन्नदान. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी कावळ्यांना, पक्ष्यांना अन्न दान करावं, म्हणजे त्यांच्यासाठी अन्न खायला ठेवावं. तसेच भटक्या कुत्र्यांना, पशु पक्ष्यांना अन्न पाणी जरूर द्यावं. याचा फायदा आहे पापं कमी होतात आणि दया आणि करुणा आपल्यात वाढते. नंतर ध्यान आणि आत्मचिंतन. साडेसातीचा काळ म्हणजे अंतर्मुख होण्याची वेळ आहे. ध्यान, प्राणायाम आणि आत्मचिंतन यातून मन स्थिर राहतं. याचा फायदा होतो, ताण कमी होतो, सकारात्मक विचार वाढतात, मानसिक शक्ती वाढते. ज्योतिष सल्ला. आपल्या कुंडलीनुसार काही खास उपाय करावे लागतात, त्यामुळे योग्य जाणकार ज्योतिषाचा सल्ला जरूर घ्यावा.
तर मंडळी, साडेसाती घाबरण्यासारखी नाही. योग्य उपाय केले, श्रद्धा ठेवली, मेहनत केली तर हा काळही तुमचे जीवन सुंदर करू शकतो. लक्षात ठेवा, शनी शिक्षा करतो पण ती शिक्षा सुधारण्यासाठी असते. शनी मेहनत घेऊन नंतर दुहेरी फळ आपल्याला देतो आणि शनीची खरी पूजा म्हणजे प्रामाणिकपणा, न्याय आणि सेवा. म्हणून साडेसातीला घाबरू नका, तिला स्वीकारा आणि योग्य उपाय जरूर करा. तर मंडळी, साडेसाती घाबरण्याची गोष्ट नाही, ती म्हणजे जीवनाचा शिक्षक जो आपल्याला कठीण धडे शिकवतो आणि त्या धड्यातून आपण खरं आयुष्य जगायला शिकतो. शनी आपल्याला कष्ट, प्रामाणिकपणा, संयम आणि सेवा शिकवतो. हीच खरी पूजा, हीच खरी साधना आणि हाच साडेसातीचा लाभ आहे. म्हणून साडेसातीला घाबरू नका, तिला स्वीकारा, तिच्यातून शिका आणि तुमचे आयुष्य उज्ज्वल करा. शनी म्हणजे न्याय, शनी म्हणजे धैर्य, शनी म्हणजे जीवनाचा खरा गुरु. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम शम शनीश्वराय नमः असे जरूर लिहा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.